नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. हा धोकादायक रस्त्याची सध्या आपण दृश्य पाहताय. Karad तालुक्यातील रेठरे बुद्रुकचा जो कृष्णा नदीवरील ब्रिज आहे त्याच्या बाजूने जाधवमळीला हा रस्ता जातो आणि जाधवमळीतून शेकडो विद्यार्थी जी आहेत ती शाळेसाठी ये जा करतात. मात्र पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याची अशी दयनीय अवस्था झाली आहे आणि या शाळकरी मुलांना असा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. बाळा, तू कितवीला आहे? किती दिवसापासून या रस्त्यावरून जातोयस?
खूप दिवसापासून जातो, नववीला.
बाळा, कितवीला आहे तू?
आठवी.
किती दिवसापासून या रस्त्यातून जातोयस?
3 वर्ष.
कशी परिस्थिती झाली रस्त्याची सांग जरा. बाळा, काय सांगशील, काय झाली रस्त्याची अवस्था? कसा प्रवास करतो या खड्ड्यातनं तू? दिदे बोल, किती दिवसापासून जाते इथून?
पाचवीपासून जाते.
पाचवीपासून. बाळा, कशी अवस्था आहे रस्त्याची सांग जरा.
जास्त खड्डा इथं.
आणि भरल्यानंतर कसे जाता तुम्ही शाळेला?
सायकलवरनं.
मग कधी पडण्याचा वगैरे धोका कधी येतो का इकडे?
हो.
उगा आपण पाहता ही चिमुकली मुले आहेत, आपला जीव घेणा याच रस्त्यात, खड्ड्याच्या रस्त्यातून प्रवास करीत आहेत. तर इथले लोकप्रतिनिधी जे आहेत, Karad दक्षिणचे विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले यांनी तात्काळ या बाबीकडे लक्ष द्यावे आणि या विद्यार्थ्यांना जो नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय या त्रासातून या विद्यार्थ्यांची मुक्तता करावी अशी मागणी आता पालक वर्गातून केली जाते. असलम मुल्ला, Karad VARTAसाठी जाधव मळा येथून.